दिवाळीच्या फराळात काहीतरी वेगळं आणि पौष्टिक हवंय, मग करून बघा हे सालीच्या हिरव्या मुगाचे लाडू. प्रोटीन, iron, fiber आणि calcium ने भरलेले आणि अतिशय सोप्या पद्धतीने बनणारे. दिवाळीच्या गोड फराळात एक पौष्टिक पर्याय, अगदी घरगुती व पारंपरिक चवीत. हिवाळ्यासाठी परफेक्ट स्नॅक्स. त्यासाठी इथे 1.5 किलो साल असलेली मुगाची डाळ सुती कापडामध्ये पुसून घेतलेली आहे. ती खरपूस रंगावर 3 बॅचमध्ये भाजून घ्यायची आहे. डाळ भाजून झाल्यावर ती थंड करून वाटायची आहे. इथे डाळीचे प्रमाण थोडे जास्त असल्यामुळे मी घरघंटीवर 2 नंबरच्या चाळणीवर दळून घेतलेलं आहे. प्रमाण कमी असेल तर मिक्सरमध्येही सहज फिरवून घेऊ शकता. चला आता थोड्या थोड्या प्रमाणात सोनेरी रंगावर भाजून घेऊ. सर्व डाळीचे पीठ एकदम मंद गॅसवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. पीठ भाजून झालेले आहे. आता त्याच कढईत 2 वाट्या सुके खोबरे भाजून घेतलेले आहे. इथे डेसिकेटेड कोकोनटचा वापर केलेला आहे, पण घरगुती किसलेले सुके खोबरे खरपूस भाजून हाताने चुरून घेतले तरी चालणार आहे. आता कढईत 3 चमचे तूप घालून त्यात जवळपास अर्धी वाटी डिंक तळून घ्यायचा आहे. सर्व एकदम न घालता थोडा थोडा घालून फुलवून घेऊयात आणि तो एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आवडीनुसार बारीक केलेले ड्रायफ्रूट्स त्याच तुपामध्ये खरपूस भाजून घेऊयात. काजू, बदाम, चारोळी खरपूस रंगावर भाजले गेल्यावर त्यात पांढरे तीळ आणि खसखस घालणार आहोत. तीळ आणि खसखस घातल्यावर ड्रायफ्रूट्स लगेच काढून पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता कढईत 2 चमचे तूप गरम करून त्यात जवळपास 0.75 किलो किसलेला देशी गूळ वितळवून घ्यायचा आहे. इथे गुळाचा पाक करायचा नाहीये. गूळ व्यवस्थित वितळला की गॅस बंद करूयात. इथे तळून ठेवलेला डिंक थंड झालेला आहे, तो असा वाटीने किंवा हाताने चुरून घ्यायचा आहे. तळलेला डिंकही पिठामध्ये घालून घेऊयात. आता वितळवलेला गूळ पिठामध्ये घालून गरम असतानाच चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. आवडीप्रमाणे बेदाणे आणि वेलची पावडर घालूयात आणि सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात. मिश्रण हाताला सोसण्याइतपत थंड झाले की हाताने सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे. नंतर लागेल तसं लाडू वळता येण्याइतपत तूप घालून मध्यम आकाराचे लाडू वळून घेऊयात. इथे आपण पीठ भाजताना तुपाचा वापर केला नव्हता, त्यामुळे आता लाडू वळताना आवश्यकतेनुसार तूप घालून वळून घेऊयात. 1.5 किलो डाळीसाठी इथे साधारणतः 700 ते 800 ग्रॅम तुपाचा वापर झालेला आहे.
चला तर मग यंदाच्या दिवाळी फराळात एक हेल्दी टच द्या आणि बनवा असे पौष्टिक हिरव्या मुगाचे लाडू. घरचं आरोग्य आणि चव दोन्ही टिकवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.